नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी
परिसर अभ्यास भाग एक या पुस्तकामधील तेरा नंबरचा धडा दिशा व नकाशा पान नंबर एक्क्याऐंशी यावरील अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण क्रमांक तेरा दिशा व नकाशा हा धडा अभ्यासू. सांगा पाहू. इथे काही वस्तू दाखवलेल्या आहेत आणि मुख्य दिशा दाखवलेल्या आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. कोणते चित्र कोणत्या दिशेला आहे हे ओळखा व खालील रकान्यात लिहा. तर कोणते चित्र कोणत्या दिशेला आहे लिहायचं आहे. तर हे चित्र आहे उत्तर दिशेला, डोंगर आहेत उत्तर पश्चिम म्हणजे वायव्य दिशेला डोंगर आहेत. त्यानंतर हे झाड, झाड कोणत्या दिशेला आहे? पश्चिम दिशेला, इथे आपण पश्चिम लिहू. त्यानंतर इथे आहे विहीर, विहीर कोणत्या दिशेला आहे? तर इथे इथे विहीर आहे, तर इथे नैऋत्येला विहीर आहे. त्यानंतर हे छोटंसं घर आहे दक्षिण दिशेला, इथे आपण दक्षिण दिशा लिहू. त्यानंतर हे पाणी, झाडी हे कोणत्या दिशेला आहे? पूर्व दिशेला, इथे पूर्व आपण लिहू. त्यानंतर इथे आहे किल्ला, किल्ला कोणत्या दिशेला आहे? ईशान्य दिशेला. त्यानंतर हे व खांब दिसत आहे तो आग्नेय दिशेला आहे, म्हणून इथे आग्नेय लिहू. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आपण चित्र व त्याची दिशा लिहिलेली आहे. आता पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. कोणत्या चित्रांच्या दिशा तुम्ही स्वतः ओळखून लिहिल्या?
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या दिशेला असणाऱ्या टॉवर, झाड, तलाव व घर या चित्रांच्या दिशा स्वतः ओळखल्या.
कोणत्या चित्रांच्या दिशा ठरवताना तुम्हाला इतरांची मदत घ्यावी लागली किंवा अडचण आली?
किल्ला, विजेचा खांब, विहीर आणि डोंगर प्रश्न तीन, मागील इयत्तेत तुम्ही शिकलेल्या मुख्य दिशा कोणत्या?
इत्यादी.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर ह्या मुख्य दिशा आम्ही शिकलो. सांगा पाहू. डोंगर, विहीर, दिव्यांचा खांब, किल्ला ही चित्रे मुख्य दिशावर ती चित्रे कोणत्या दोन मुख्य दिशांच्या दरम्यान आहेत ते शोधा व खालील रकान्यात लिहा.
नाहीत.
डोंगर, डोंगर आहे उत्तर आणि पश्चिम मध्ये, विहीर आहे पश्चिम व दक्षिण यांच्यामध्ये. त्यानंतर दिव्यांचा खांब आहे
दक्षिण व पूर्व यांच्यामध्ये. किल्ला उत्तर व पूर्व यांच्यामध्ये.
समजलं बालमित्रांनो? दोन मुख्य दिशांच्या दरम्यान देखील अनेक वस्तू असतात. या वस्तूंची दिशा निश्चित होण्यासाठी उपदिशांचा वापर करता येतो. सांगा पाहू, खाली दिलेली दिशा व उपदिशांचे चक्र नीट अभ्यासा. या ठिकाणी दिशा व उपदिशाचे चक्र दिलेले आहे, ते अभ्यासाचं आहे. मुख्य दिशांच्या दरम्यान कोणत्या उपदिशा आहेत ते नीट समजून घ्या. आता पाठाच्या सुरुवातीची चित्रे पुन्हा एकदा कोणकोणत्या दिशा व उपदिशां दिशांना आहेत ते वहीत लिहा. दिशा व उपदिशांचे चक्र छोट्या आकाराच्या कागदावर काढा, ते आपण पुढे वापरणार आहोत. हे तुम्ही चित्र छोट्या कागदावर काढायचं. या ठिकाणी पहा, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या मुख्य दिशा, त्याचबरोबर आग्नेय, ईशान्य, वायव्य, नैऋत्य या उपदिशा या दिशाचक्रामध्ये लिहिलेल्या आहेत. समजलं? माहीत आहे का तुम्हाला, दिशा या नेहमी जमिनीला समांतर असतात, म्हणून नकाशा नेहमी स्थानिक दिशानुसार जमिनीवर ठेवावा, नंतर त्याचे वाचन केले तर ते अचूक होते. अशा पद्धतीने हा नकाशा ठेवलेला आहे जमिनीवर, कारण दिशा या जमिनीशी समांतर आहेत, त्यामुळे जमिनीवर ठेवून जर त्याचा अभ्यास केला दिशा व्यवस्थित आपल्याला लक्षात येतात. जरा डोके चालवा. या ठिकाणी महाराष्ट्राचा नकाशा दिलेला आहे, त्यामध्ये वेगवेगळे जिल्हे आणि शेजारी राज्य दिलेले आहेत. तुम्ही तयार केलेल्या दिशाचक्राचा वापर वरील नकाशासाठी करायचा आहे. बीड जिल्ह्याचा दिशाचक्र जिल्ह्यात दिशाचक्र ठेवून कोणकोणते जिल्हे दिशा व उपदिशावर येतात त्यांची नावे लिहा. तर इथे बीड जिल्हा बरोबर महाराष्ट्राच्या मध्ये आहे, त्यामुळे बीड जिल्हा केंद्रस्थानी ठेवून त्याच्या पूर्व दिशेला कोणते जिल्हे येतात, पश्चिम दिशेला कोणते जिल्हे येतात, दक्षिण दिशेला कोणते जिल्हे येतात, त्याचबरोबर पश्चिम दिशेला आग्नेय, वायव्य, नैऋत्य या व उपदिशेला देखील कोणकोणते जिल्हे येतात हे तुम्ही लिहायचे आहे. तर आता या ठिकाणी पहा, बीड जिल्ह्याच्या खालच्या बाजूला म्हणजे दक्षिण दिशेला सोलापूर, उस्मानाबाद आहे. बीड जिल्ह्याच्या नैऋत्येला सांगली, कोल्हापूर, सातारा हे जिल्हे येतात. बीड जिल्ह्याच्या पश्चिमेला पुणे, रायगड, ठाणे हे जिल्हे येतात. तर वायव्येला अहमदनगर, नाशिक, दादरा नगर हवेली हे जिल्हे येतात. अशाच पद्धतीने बीड जिल्ह्याच्या उत्तरेला व पूर्वेला कोणकोणते जिल्हे येतात तुम्ही ते शोधून काढायचे आहे. परिसरामधील ठिकाणे एकमेकापासून काही अंतरावर असतात. या ठिकाणांचा आकारही मोठा असतो. नकाशाचा आकार मात्र त्या मानाने लहान असतो. त्यामुळे ठिकाणामधील अंतरही नकाशामध्ये दाखवताना कमी करावे लागते. चित्र काढताना आपण घर, डोंगर, माणसे इत्यादींची चित्रे कागदाच्या आकारात मावतील अशी लहान आकारात काढतो. नकाशा तयार करताना.
असेच करावे लागते. परंतु असे करताना जमिनीवरील दोन ठिकाणांमधील अंतर विचारात घेतले जाते. ते नकाशात किती प्रमाणात कमी करावे ते ठरवले जाते. म्हणजेच नकाशातील ठिकाणांमधील अंतर हे प्रमाणबद्ध असते. खालील खालील चित्राच्या साहाय्याने हे समजून घ्या. जरा डोके चालवा. रसिक आणि रेश्मा यांच्या घरातील अंतर दहा किलोमीटर आहे. नकाशा काढण्यासाठी प्रमाण एक सेंटीमीटर बरोबर एक किलोमीटर असे आहे. नकाशामध्ये त्यांच्या घरामधील अंतर किलोमीटरवर किती असेल? वहीच्या कागदावर पोळपट्टीच्या साहाय्याने अंतर काढून पहा. तर घरातील अंतर, त्या दोघींच्या घरामधील अंतर दहा किलोमीटर आहे म्हटल्यानंतर नकाशामध्ये ते दहा सेंटीमीटर दाखवावे लागेल. हे नेहमी लक्षात ठेवा, दिशा व उपदिशा या माणसाने ठरवल्या आहेत. त्यासाठी त्याने निसर्गाची मदत घेतली आहे. सूर्य उगवणे, मावळणे हा हा त्यांचा मुख्य आधार आहे. आपण काय शिकलो? उपदिशांची ओळख, दिशाचक्र, नकाशाची प्रमाणबद्धता, नकाशातील अंतर व जमिनीवरील अंतर यांचा संबंध.
अ. ठिकाणांचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण कशाचा वापर करतो? ठिकाणांचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण दिशा व उपदिशांचा वापर करतो.
आ. नकाशात प्रमाण कशासाठी देतात? नकाशात कोणतीही गावे, शहरे, ठिकाणे यांची प्रत्यक्ष मापे मोठ्या प्रमाणात असतात. ती नकाशात तेवढ्याच प्रमाणात दाखवता येत नाहीत. त्यामुळे ठराविक प्रमाण देऊन आपल्याला त्याचा अंदाज काढता येतो, म्हणून प्रमाण द्यावे लागते. उपक्रम: माती, कागदाचा लगदा, पुट्टे हे साहित्य वापरून आपल्या परिसराचा नकाशा तयार करा. त्यासाठी शिक्षकांची मदत घ्या. समजलं? अशा तऱ्हेने आज आपण दिशा व नकाशा हा घटक व त्याचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे.